आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि छोटू भाऊ भोई, छोटू भाऊंनी सहज सांगितलं की सर ते काम आपल्याला करायचं आहे. हिप्पी दादा म्हटलं भाऊ भाऊंचा फोन येऊन गेला. हे या मंडळींचं शिवसेनेवरचं प्रेम आहे. उमेदवारी दिली, आम्ही काही उपकार नाही केले, आम्ही आमचं कर्तव्य निभावलं. एखाद्या ज्येष्ठ शिवसैनिकाच्या मुलाला उमेदवारी देणं, त्याची किंमत करणं हे आम्हाला शिवसेनेतूनच शिकायला मिळालं. उमेदवारी देताना सर्वसमावेशक उमेदवारी आम्ही देण्याचा प्रयत्न केला सर्वांनी बसून. दादा, आम्ही उमेदवार पैशावाला आहे का गरीब आहे हे पाहिलं नाही. बाकीकडे तर म्हणतात तिकीटं विकली गेली, पैशावाला पाहूनच तिकीटं दिली गेली. कारण यांना अजूनही असा भ्रम आहे की आपण जे काही दोन चार पाच हजार रुपये मताचे देतो त्याच्यावर लोक आपल्याला मतदान करतील. तसं नाहीये. ज्या दिवशी उमेदवारी फिक्स होते, एखादा उमेदवार समोर येतो, एखादी पक्ष संघटन समोर येतं, त्याच दिवशी सत्तर टक्के लोकांचं मतदान फिक्स झालेलं असतं. म्हणून तर तुम्ही कितीही करा ते मतदान बदलत नाही. काय झालं, हिप्पीदादांनी एक छोटंसं उदाहरण सांगितलं की तुमच्याशी संबंधित आहे. मी थोडं विस्तारित सांगतो की नदीचं सुशोभीकरण, आपली नदी सुशोभित आहे का?
घाट बनलाय कुठे? नदीमधून जे काही पाणी वाहत आहे आता थोडंफार, ते स्वच्छ आहे का? काही नाहीये, फक्त पैसे लाटायचे काम आहे. जो विकास गरजेचा आहे, आता मी या विकास कॉलनीमध्ये फिरलो, या विकास कॉलनीमध्येच विकास नाहीये. हा विकास कॉलनी आहे, विकास व्हायला पाहिजे होता, विकास नाहीये. त्या बाजूला तिकडे गटारे नाही, रस्ते नाहीत, लाईट नाहीत. आमच्या उमेदवाराला सहज आम्ही सांगितलं की बाबा एक लाईट तरी लावून द्या, तर त्यांनी सहा लावून दिले. अशी परिस्थिती आहे. आणि एवढ्याला करोडो रुपयाचा निधी हा भोगावती मध नदीमध्ये वाहून गेलाय. ज्या गोष्टी करायला पाहिजे ते करायच्या नाही, आणि ज्यातून जास्तीचं कमिशन मिळेल, जास्तीचा मलिदा लाटता येईल असे कामं करायचे, हा यांचा धंदा आहे. मग यांना का सत्ता पाहिजे? का रडत फिरताय? भोगले ना तुम्ही, सत्ता भोगली ना. शाश्वत विकास केला असता तर जनता पाठीशी उभी राहिली असती. का पाहिजे? त्यांच्याच नेते म्हणतायत की यांच्या घरी पंचवीस पंचवीस लाखाच्या दोन दोन गाड्या लागल्या, करोडो करोडोचे बंगले आहेत आणि हे काहीतरी लोटा का मटकं घेऊन फिरताय म्हणे. तेच म्हणताय, आपण नाही म्हणत आहे बरं, आपल्याला म्हणायचा अधिकार नाही येतो. का नाहीये? आपल्याला त्याच्यात पळायचं नाहीये, त्यांचं ते चालू द्या. आपण मात्र प्रामाणिकपणे मतं मागतोय लोकांना. विकासाचं व्हिजन आपल्याकडे आहे. आम्ही कुठल्याच संविधानिक पदावर नाही, सदा नगरसेवक नाही, कुठलंच नगराध्यक्ष पद नाही, कुठलंच पद नसताना आम्ही सन्मान्य नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून चार कोटी रुपये या वरणगाव शहरासाठी निधी म्हणून आणले. आणि सन्माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांकडून आता दोन कोटी रुपये निधी म्हणून आम्ही वरणगाव शहरासाठी आणले. त्याचे प्रस्ताव तयार आहेत, अनेक कामं मंजूर होऊन पैसे येऊन गेलेले आहेत. आपल्या विकास कॉलनीमध्ये तीस लाख रुपयाचा हॉल डोम आपण मंजूर करून ठेवला आहे. येत्या महिनाभरामध्ये त्याचं काम चालू होईल. प्रत्येक छोट्या मोठ्या समाजासाठी कमी पैशामध्ये चांगल्या प्रकारचे डोम उभे करण्याचं काम आपण आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुलाबरावजी पाटील साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं या शहरामध्ये सुरू केलेलं आहे. जिथे कुठेतरी हक्काची आपली जागा असेल, माता भगिनींना छोटासा तिथे कार्यक्रम करता येईल, माता भगिनींना एखादा उद्योग जर उभा केला तर तिथे ते काम करता येईल, कुठेतरी बसता येईल, भजन कीर्तन करता येईल, काहीतरी धार्मिक काम करता येईल आपल्याला, याच्यासाठीचा तो हॉल आहे. यांनी केले पंच्याहत्तर पंच्याहत्तर लाख रुपयाचे हॉल बांधले, तेवढ्याचे आहे का ते खरोखर?
त्या वास्तू पंच्याहत्तर पंच्याहत्तर लाखाच्या आहेत का? नाहीये. त्यातल्या काही वास्तू आता आपण सुशोभीकरण करतोय, गार्डन केलेत, कुठे साठ लाख, कुठे पंच्याहत्तर लाख. आता तिथे कुत्री फिरताय. काय हा शाश्वत विकास नाहीये, ज्यातून कुठेतरी जनसामान्यांना फायदा होईल, गोरगरिबांना फायदा होईल अशा गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. हे सहा कोटी रुपये जे नदीच्या सुशोभीकरणासाठी वापरले गेले ते जर या शहरामध्ये गटारे, रस्ते, इलेक्ट्रिक लाईन याच्यासाठी वापरले गेले असते तर तो विकास झाला असता. परंतु विकास तसाच ठेवायचा आणि ज्यातून जास्त मिळणार आहे तसे कामं करायचे. म्हणून आम्ही ज्यांची हाव कमी आहे, ज्यांची अपेक्षा कमी आहे असे उमेदवार निवडले. जेवढा जास्त पैशावाला तेवढं त्याची हाव जास्त असते. जास्त कसं येईल आपल्याकडे, आणि तसे उमेदवार त्यांच्याकडे आहेत. असे उमेदवार आहेत डॉक्टर साहेब की पुऱ्या महाराष्ट्रातल्या पतसंस्था खाऊन गेले आणि तरी हाव आहे अजून की आताही आमच्या हातात सत्ता मिळाली पाहिजे. अभी दूध का दूध आणि पानी का पानी करने का समय भी आ चुका है. आता हे जे नवीन मंडळी आले वरती, ते कानामागून आली तिखट झाली सारखे, यांचे प्रकार काय माहितीये का? ते तोंड पाहून कामं करता. इथे या गल्लीत आपला कोणाचं घर आहे तिथे रस्ता, या गल्लीत आपल्या कोणाचं घर आहे तिथे गटार, या गल्लीत आपल्या कोणाचं घर आहे तिथे हाय मास्ट. असे तोंड पाहून काम करणारे हे तयार झाले. आता त्यांनी एकच रस्ता केला. पहलवान ऐका, माझ्याच घराकडे तिकडे मच्छिंद्रनगरमध्ये एक रिंग रोड तयार केला. दोनच महिन्यात बारा वाजले हो. आणि यांनी केलेल्या कामांचं सॅम्पल पहा. या वरणगाव शहरामध्ये शिवसेनेचे एकमेव नगरसेवक होते सौ शशी संजीव कोलते, कैलासवासी संजीव कोलते यांच्या तर सौभाग्य होत्या आहेत. आणि संजीव आता देवाघरी गेले. त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये जो शाश्वत विकास केला तो विकास पहा आणि गावामध्ये या बाकीच्या मंडळी.